नमस्कार, S P jyotish katta या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बारा राशींचे राशी भविष्य. मेष राशी. मेष राशीच्या लोकांसाठी करिअरमध्ये लाभदायक दिवस असून तुमच्या व्यवसायात यश मिळण्याची शक्यता आहे. याशिवाय तुमचा नफाही दुप्पट होईल. तुमच्या दुकानात किंवा ऑफिसमध्येही तुम्ही टीमवर्कनेच कोणतीही समस्या सोडवण्यात यशस्वी व्हाल. तुमच्यासाठी लाभदायक दिवस आहे. चांगल्या कमाईमुळे तुमचे मन खूप आनंदी असेल. vrishabharashi. वृषभ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस करिअरच्या बाबतीत यशाने भरलेला असेल आणि तुमची प्रलंबित कामे पूर्ण होतील. चंद्राच्या शुभदृष्टीमुळे तुम्हाला लाभ होईल आणि तुमच्या संपत्तीत वाढ झाल्याने तुमचे मन खूप प्रसन्न राहील. संध्याकाळपर्यंतचा वेळ पूजेसाठी लागणाऱ्या साहित्यात खरेदीत जाईल. तुमच्या कुटुंबातील ज्येष्ठांचा आदर करा आणि त्यांच्या सल्ल्याकडे लक्ष द्या. ते उपयुक्त ठरेल आणि तुम्हाला फायदा होईल. मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांसाठी करिअरमध्ये लाभ आणि यशाचा दिवस असून व्यवसायातील सर्व रखडलेल्या योजना पूर्ण होतील. अचानक प्रलंबित पैसे मिळून तुमची प्रलंबित कामे पूर्ण होतील. तुम्हाला तुमच्या व्यवसायातील भागीदार आणि जोडीदाराकडून सर्व प्रकारचे सहकार्य मिळेल आणि तुमच्या व्यवसायात चांगला नफा होईल. जे लोक कर्ज घेऊन काम करतात त्यांनी सावध राहण्याचा सल्ला दिला आहे. कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांसाठी हा दिवस लाभदायक असणार आहे आणि तुम्हाला चांगली मालमत्ता मिळण्याचीही शक्यता आहे. बऱ्याच काळानंतर तुम्हाला बऱ्याच काळापासून अडकलेले पैसे देखील मिळतील आणि तुमच्या नातेसंबंधात स्थिरता येईल. तुमचे प्रलंबित पैसे मिळाल्याने अनेक प्रलंबित कामे पूर्ण होतील. राजकीय, सामाजिक क्षेत्रात तुम्हाला चांगले यश मिळू शकते. प्रयत्न करत राहा. तुमची रात्र लोकांच्या भेटीमध्ये जाईल. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांसाठी दिवस प्रत्येक बाबतीत यशाने भरलेला आहे. तुम्हाला व्यवसायात नफा मिळण्याची शक्यता आहे आणि नफा खूप मोठा असेल. ऑफिसमध्ये तुम्हाला काही नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. रचनात्मक कार्यात रस वाढेल. मुलांच्या किंवा मुलीच्या लग्नाबाबत चर्चा होऊ शकते. करिअरच्या दृष्टीने तुम्हाला फायदा होईल. तुमची संपत्ती वाढेल आणि तुमच्या योजना यशस्वी होतील. कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांना फायदा होईल आणि तुमच्या संपत्तीत वाढ झाल्यामुळे तुमचे मन खूप प्रसन्न राहील. तुमच्या सभोवतालचे वातावरण खूप आनंददायी असेल आणि आर्थिक बाबतीत लाभ मिळाल्याने तुम्हाला खूप आनंद होईल. ऑफिसमध्ये अचानक झालेला कोणताही नवीन बदल तुम्हाला आश्चर्यचकित करू शकतो.
महिला सहकारी आणि अधिकारी तुम्हाला साथ देऊ शकतात. तुमची संपत्ती वाढेल आणि तुमच्या कामाच्या योजना यशस्वी होतील. तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांना करिअरच्या दृष्टीने फायदा होईल आणि तुमच्या संपत्तीत वाढ झाल्याने तुमचे मन खूप आनंदी राहील. व्यवसायात तुम्हाला अचानक फायदा होऊ शकतो. तुमच्या योजना यशस्वी होतील आणि तुम्हाला पैसे कमवण्याच्या चांगल्या संधी मिळतील. कायदेशीर आणि तांत्रिक बाबींचा गांभीर्याने विचार करून नवीन कामात काही निर्णय घ्या. घरातील जुनी प्रलंबित कामे पूर्ण होतील आणि प्रत्येक बाबतीत यश मिळेल. वृश्चिक राशी. करिअरच्या दृष्टीने वृश्चिक राशीच्या लोकांसाठी दिवस आनंदाने भरलेला असेल. बिझनेसच्या संदर्भात एखाद्याचा सल्ला घ्यावा लागेल आणि तुम्हाला काही गोष्टीवर खूप खर्च करावा लागणार आहे. दिवसाच्या उत्तरार्धात महिला मित्रांसोबत वेळ जाईल. कामाशी संबंधित विषय असो, तुम्ही तुमच्या सर्व जबाबदाऱ्या यशस्वीपणे पार पाडाल. तुमच्यासाठी दिवस लाभदायक असणार आहे. धनुराशी. धनुराशीच्या लोकांसाठी दिवस संमिश्र जाईल. आज तुमची देणी पूर्ण होऊ शकतात. कामाच्या ठिकाणी तुमच्या सूचनांचे स्वागत केले जाईल. काही घरगुती वस्तू खरेदी कराव्या लागतील. खिशाची विशेष काळजी घ्या. संध्याकाळचा वेळ कुटुंबासोबत घालवाल तर तुम्हाला बरे वाटेल. तुमच्या कुटुंबात सुखसमृद्धी असेल आणि प्रलंबित कामे पूर्ण झाल्याने तुम्ही आनंदी व्हाल. मकर राशी. मकर राशीच्या लोकांसाठी हा दिवस लाभदायक आहे आणि तुम्हाला काही कामानिमित्त शहराबाहेर सहलीला जाऊ लागू शकते. एखादा जुना मित्र किंवा नातेवाईक अचानक तुमच्यासमोर येऊ शकतात. तुमच्याकडे कोणी कर्ज मागितले तर चुकूनही देऊ नका, अन्यथा पैसे परत मिळणार नाही. तुमचा आदर वाढेल आणि नशीब तुम्हाला पूर्ण साथ देईल. कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांना करिअरच्या दृष्टीने फायदा होईल आणि राजकारणात यश मिळेल. राजकारणात सहभागी होण्याची शक्यता आहे. स्पर्धेच्या बाबतीत तुम्हाला सन्मान मिळेल आणि तुमच्या कामाच्या योजना यशस्वी झाल्यामुळे तुमचे मन खूप आनंदी असेल. दिवसाचा उत्तरार्ध देखील शुभ कीर्ती वाढवणार आहे. तुम्ही धर्मदाय कार्यावरती पैसे खर्च करू शकता आणि तुमचा आदर वाढेल. मीन राशी. मीन राशीच्या लोकांचा दिवस शुभ आहे आणि तुमची संपत्ती वाढेल. तुम्हाला सर्व बाजूनी आदर मिळेल. तुम्हाला नातेवाईकांकडून चांगली बातमी मिळेल आणि धन आणि प्रतिष्ठा वाढल्यामुळे तुमचे मन खूप आनंदी राहील. कामावर गुप्तशत्रू गप्पा मारतील, ज्यामुळे तुम्हाला संध्याकाळी त्रास होऊ शकतो आणि तुमच्या कामावर परिणाम देखील होऊ शकतो. तुमच्या गुरुप्रती पूर्ण निष्ठा आणि भक्ती ठेवा. हे आहे आजचे राशी भविष्य. आता भेटूया उद्याच्या राशी भविष्यामध्ये. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.